तर मंडळी तुम्ही बघताय आता इथेही मी हा ढोकळा बनवलेला आहे. आणि बघा आपण नेहमी ढोकळा बनवताना काय करतो, डाळीचं पीठ घेतो, थोडा रवा घेतो आणि दही वगैरे घेतो, इनो वगैरे टाकतो. तर अशा प्रकारे आपण ढोकळा तयार करतो. तर बघा आता इथे हा जो ढोकळा मी बनवलेला आहे तर यात आपण डाळीचं पीठ तर टाकलेलंच आहे, पण त्यापेक्षा अजून आपला ढोकळा जास्त चविष्ट होण्यासाठी मी यात स्वीट कॉर्न म्हणजे गोड मका जो मिळतो तर तो मका टाकून इथे ढोकळा बनवलेला आहे आणि अतिशय सॉफ्ट स्पंजी आपला हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर बघा आता हा जो ढोकळा आहे तर हा ढोकळा अतिशय युनिक पद्धतीने मी तयार केलेला आहे. तर आता हा ढोकळा तुम्ही जर पूर्ण तुम्हाला बघायचा असेल की आम्ही कशा प्रकारे तयार केला तर तुम्हाला ही पूर्ण व्हिडिओ बघावी लागेल आणि मग तुम्हाला कळेल की हा ढोकळा मी कशा प्रकारे तयार केलेला आहे.
हम्म काल तर म्हटलं जरा जरा जुलाबच झाले.
आणि नेहमीप्रमाणे आपण जशी फोडणी देतो जिऱ्या मोहऱ्याची, कढीपत्त्याची, तीळ टाकून वगैरे, तसं सेम केलेलं आहे.
हम्म. आणि ते काय झालं, एवढी ते दूध प्यायला ताकद लागत नाही का पोट भरत नाही.
फक्त त्यातला आतला जो बेस आहे तर तो बेस मी इथे वेगळा वापरला आहे आणि त्यापासून मी हा ढोकळा इथे तयार केलेला आहे.
जाऊ दे आपण.
तर बघा मंडळी आता इथे घ्यायचं आहे आपल्याला एक कप बेसन पीठ. तर बघा हा माझा कप जो आहे तर हा दोनशे ग्रॅम आहे. तर हा एक कप मी इथे बेसन पीठ घेतलेला आहे आणि एक कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. तर बघा रवा आणि पीठ असं हे घेऊन आपण इथे ढोकळा तयार करणार आहोत. आणि इथे घेतलेला आहे मी अतिशय घट्ट ताक. तर माझ्याकडे एकदम घट्ट असं ताक होतं, दही नव्हतं काही. तुमच्याकडे जर दही असेल तर ते घेतलं तरी चालेल. तर अतिशय घट्ट असं ताक मी घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता मंडळी इथे जर आपण लिंबू वगैरे टाकलं तरी चालेल. तुम्हाला जर जास्त आंबट ढोकळा हवा असेल तर तुम्ही इथे लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. पण आता हे जे माझं दही होतं तर हे दही पण छान असं आंबट झालेलं होतं आणि त्यापासून मी थोडंसं पातळ इथे ताक त्याचं तयार केलेलं होतं. तर आता छान आपल्याला इथे हा एकजीव करून घ्यायचा आहे ढोकळ्याचं बॅटर. आणि बघा एका साईडने आपल्याला ह्या ढोकळा इथे मिक्स करायचा आहे. तर मंडळी आता तुम्हाला ही जर व्हिडिओ माझी आवडली असली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ जी आहे तर ही शेवटपर्यंत बघा. तर आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आणि बघा आता इथे घेतलेलं आहे मी गोड मका. तर ह्या गोड मक्याचे जे दाणे असतात तर ते दाणे आपल्याला असे सुरीने कट करून घ्यायचे आहे. तर आपण हाताने जर ते दाणे दाणे काढायचे म्हटले तर त्याला बराच वेळ लागतो. सुरीने काय होतं, भराभर भराभर हे दाणे आपले कट होतात आणि पूर्ण आपला जो जे कणीस असतं ते एकदम मोकळं होतं. तर आता इथे घेतलेलं आहे मी एक मोठं कणीस. तर एवढं कणीस आपल्याला ह्या एक कप पिठासाठी पुरेसं आहे. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही मका, पीठ आणि रवा वगैरे याचं जे प्रमाण आहे तर ते वाढवू शकतात.
तर बघा आता हे पूर्ण दाणे पाडून झाल्यानंतर आपल्याला थोडं जाडसर हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, थोडं रवाळ आपल्याला हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व जे मका आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेला होता तर तो आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एकदम बारीक करू नका, कारण त्याचं काय होईल, एकदम असा रस तयार होईल, म्हणजे आपला हा जो ढोकळा आहे तर हा असा स्पंजी येणार नाही. तर मंडळी आता हे सर्व जे मिश्रण आहे तर ते आपण छान असं एकजीव करून घेणार आहोत. तर बघा आता मी माझ्या चॅनलवरती उडीद डाळीपासून ढोकळा कसा तयार करायचा ती सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्या फक्त उडीद डाळीपासून ढोकळा बनवलेला आहे, अतिशय सुंदर त्याची टेस्ट लागते, तुम्ही नक्की ती व्हिडिओ बघा. आणि आता हे छान आपलं इथे मिक्स झालेलं आहे. तर आता इथे घ्यायची आपल्याला एक जाड बुडाची कढई आणि त्या कढईमध्ये पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला हा ढोकळा इथे वाफवून घ्यायचा आहे. तर आता इथे पाणी टाकल्यानंतर यात आपल्याला एक स्टँड ठेवायची आहे आणि याचं झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिटासाठी या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. आणि आता आपल्या ही ढोकळ्याची चव अजून वाढवण्यासाठी आपल्याला यात दोन तीन मिरच्या, थोडं आपल्याला इथे लसणाच्या पाकळ्या आणि आलं असं आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर हे जर आपण चटणी तयार केली आणि या ढोकळ्यामध्ये टाकली तर याची टेस्ट अतिशय सुंदर लागते. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही याची सेपरेट चटणी तयार करू शकता, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं आणि मीठ घेऊन, तर ती चटणी केली तरी चालेल. आणि आता इथे घेतलेला आहे मी आठ इंचाचा केक टीन. तर बघा या केक टीनमध्ये मी आपला हा जो ढोकळा आहे तर तो बेक करून घेणार आहे. तर आता हे जे बॅटर आहे आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर त्यात आपल्याला आपण जो हा ठेचा करून घेतला आहे मिरचीचा तर तो आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्हाला जर हा ठेचा टाकायचा नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता, फक्त मीठ टाकून तुम्ही हा ढोकळा तयार करू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर हा ढोकळा खाऊ शकता. आणि चवीपुरतं आपल्याला थोडं इथे मीठ टाकायचं आहे. तर आता हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला यात थोडी हळद घालायची आहे. तर बघा आता आपला हा ढोकळा आहे तर हा असं छान दिसण्यासाठी आणि कलर येण्यासाठी आपल्याला यात थोडी हळद घालायची आहे. आणि इथे घेतलेला आहे मी एक टीस्पून बेकिंग सोडा. तर बघा आता इथे माझी काय मिस्टेक झालेली आहे, तर हा बेकिंग सोडा घेतल्यानंतर आपण जर यात हळद टाकली तर यात थोडा लाल कलर येतो. तर तुम्ही असं करा, यामध्ये हळद टाकू नका, फक्त बेकिंग सोडा टाका, म्हणजे तुमचा हा जो ढोकळा याला लाल कलर येणार नाही. तर माझा थोडासा लाल कलर आला होता, म्हणून तुम्ही आता ही याची काळजी इथे घ्या, नक्की घ्या. आणि तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर यात तुम्ही इनो टाका, म्हणजे तुमचा हा जो ढोकळा आहे त्याचा कलर हा चेंज होणार नाही.
तर बघा आता हे आपल्याला खूप हलवायचं नाही, थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं लिंबूसुद्धा मी याच्यावरती टाकलेलं होतं, म्हणजे आपला हे जे बेकिंग सोडा होता तर तो ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला इथे लिंबू टाकायचं होतं. आणि आता एका हे केक टीनमध्ये आपलं हे बॅटर बसत नाहीये, म्हणून मी काय केलं, अजून एक दुसरा केक टीन तयार केला आणि त्यात जे बाकीचं राहिलेलं आपलं बॅटर होतं तर ते बॅटर मी त्यात टाकून घेतलेलं आहे. आणि वरून थोडं चवीसाठी मी इथे तिखटसुद्धा टाकते. तर बघा आपण मिरचीसुद्धा वापरली आहे आणि वरून थोडं तिखट पण टाकते आहे, त्यामुळे हा अतिशय सुंदर असा ढोकळा इथे आपला तयार होणार आहे. तर आता हे मी दुसरं घेतलेलं आहे सहा इंचाचं केक टीन. तर यात जे राहिलेलं बॅटर आहे आपलं तर ते बॅटर आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आणि हा जो ढोकळा आहे तर हा आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी इथे बेक करायचा आहे मीडियम गॅसवरती. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण आपला ढोकळा बघूया कसा झाला ते. तर बघा आता इथे वीस मिनिट झालेले आहे. तर आपला हा ढोकळा अतिशय छान असा वरती आलेला आहे. आणि बघा मी नाईफ टाकते आहे तर ती नाईफसुद्धा आपली क्लिअर आलेली आहे, म्हणजे आपला हा जो ढोकळा आहे तर हा छान बेक झालेला आहे. तर आता बघा हा दुसरा जो केक टीन आपण ठेवला होता त्यात सुद्धा आपला हा ढोकळा इथे छान झालेला आहे. पण बघा आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं की सोडा टाकल्यानंतर मी हळद घातली, त्यामुळे याचा थोडा जो कलर आहे तर तो रेड झालेला आहे. तर त्यामुळे तुम्ही ही जी काळजी घ्या, इथे शक्यतो मला टाकायचं नसेल तर हळद टाकू नका, नाहीतर मग तुम्ही हळद टाकायची असेल तर तुम्ही इथे इनो टाका. तर आता हे गार झाल्यानंतर आपल्याला हा जो ढोकळा आहे तर इथे हा ढोकळा कट करायचा आहे. तर बघा एकदम स्पंजी आणि अतिशय सुंदर आणि टेस्ट तर अप्रतिम या ढोकळ्याची लागते. हा ढोकळा तुम्ही नक्की घरी ट्राय करा, मी सांगते म्हणून तुम्ही ट्राय करा. अतिशय सुंदर हा ढोकळा इथे तयार होतो. आणि बघा किती पीस पण खा किती छान याचे पडतात असे. आपण जो ढोकळा असतो तर तो सुद्धा बऱ्याच वेळा असा त्याचा तुकडा पडतो, पीस पण होत नाही. पण याचे पहा ढोकळ्याचे किती छान असे पीस इथे तयार झालेले आहे. तर आता हा ढोकळ्याला आपण छान इथे फोडणी घालणार आहोत. जिरं, मोहरी आणि थोडी तीळ सुद्धा मी टाकलेली आहे.
हम्म. आणि ते काय होतं, एवढी ते दूध प्यायला ताकद लागत नाही, तो पोट भरत नाही.
तर ही जी फोडणी घालतो आपण तर यामुळे आपला ढोकळा हा अतिशय छान लागतो. तुम्हाला जर वाटलं तर त्यात तुम्ही थोडी साखर सुद्धा टाकू शकता.
असं होतं या पोराला.
तर ही जी फोडणी आपली छान तळतळायला लागलेली आहे, तीळ सुद्धा मी यात टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता आपण जो ढोकळा बेक केलेला आहे तर तो ढोकळा इथे टाकायचा आहे. तर कढीपत्ता टाकून आपण थोडं फ्राय करून घेणार आहोत. आणि हा पूर्ण ढोकळा जो आहे तर तो इथे मी या फोडणी घालून छान इथे एकजीव करणार आहे. तर मंडळी तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हो, तिची आई जाईल ना, मी पण देईल ना येताना सामान घेऊन जाईल मी.
तर अशा प्रकारे आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर मग चला भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.